माजी आमदार Kailash gorantyal सह त्यांच्या पत्नीला इंस्टाग्रामवर शिवीगाळ. गोरंट्याल यांनी घेतली पोलीस अधीक्षकांची भेट. दोषींवर कारवाई न झाल्यास कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, गोरंट्याल यांचा इशारा. नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेले माजी आमदार Kailash gorantyal व त्यांच्या पत्नीला इंस्टाग्रामवर शिवीगाळ करण्यात आली आहे. त्यामुळे गोरंट्याल यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन कारवाईची मागणी केली आहे. जे कल्पित असेल त्यांना तात्काळ अटक करा, नसता कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास प्रशासन जबाबदार राहतील, असं यावेळी बोलताना गोरंट्याल यांनी सांगितलं. मी भाजपात गेल्यामुळे माझ्या विरोधकांना त्रास होतोय, असा टोला यावेळी गोरंट्याल यांनी विरोधकांना लगावलाय.
काय कारण?
हे बघा, अ, एक पोस्ट आहे बुवा प्रसार माध्यमातून, अ, मिस्टर तेजू, अ, तेजू ट्रिपल वन. ते म्हणजे त्यात असं आहे की मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, माझी हकालपट्टी करा, असा काही कॉमेंट्स आहे. पण त्या कॉमेंट सोबत एकाने रहीम तंबोली उन्नीस सौ बीस म्हणून आहे, त्यांनी अक्षरशः मला माझ्या बायकोला शिवगाळ केलेली त्यांनी, आणि एवढं घाणेरडं शिवगाळ केली मी ते बोलू शकत नाही. आणि नाईलाजाने आम्ही आता आज सन्माननीय एस पी कडे गेलो आणि त्याची तक्रार केली सायबरमध्ये. आणि आमचं बोलणं आहे की हे जे रहीम तांबोली वन नाईन टू झिरो आणि हा तेजू यांना तुम्ही अरेस्ट करा आणि याच्या मागे कोण असेल त्याची चौकशी करा आणि जे याच्या मागे कोण कल्पित आहे त्याला पनिशमेंट झाला पाहिजे, यासाठी आम्ही तक्रार केली.
तुम्हाला काय वाटतं याचं काय मा- मागे कोण
हे बघा, याचे मागे जे आहे जे स्वतःच्या घरात डाके टाकतात, स्वतःच्या घरात डाके म्हणजे कळलं ना तुम्हाला मी काय म्हणतो, स्वतःच्या घरात डाके टाकतात, ज्यांच्या रक्तात पन्नास लोकांचा रक्त आहे, त्यांच्या रक्तात की पन्नास लोकांचा रक्त आहे, अशा लोकांनी टाकलेला आहे. हा, आणि त्यांना मला बोलणं आहे की बाबा तुम्ही असं चिल्लर चिल्लरपणा करण्यापेक्षा तुम्हाला जे करायचंय तो ओपन आहे ना. हा, तुमचा र-, तुम्ही एकाच्या रक्ताचे नाहीये, तुम्ही पन्नास रक्ताचे म्हणून तुम्ही असं करतात. हं? आणि सोशल मीडियामध्ये आतापर्यंत व्यक्तिगत माझा काही टाकलं मी कधी म्हणजे इग्नोरच करतो, मी कधी करत नाही. पण माझ्या फॅमिलीवर दोन टाकत असेल मग ते ज्याचं पन्नास रक्त ज्याच्या शरीरात आहे त्याला आम्ही पण सोडणार नाही. आणि मी एस पी साहेबांना सांगितलं की या लोकांना तुम्ही जर पकडले नाही, यांना जर सोडले तर उद्या लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न उद्भवला तर जिम्मेदारी तुमची राहील.
एस पी साहेबांना
तुम्ही व्यक्तिगत म्हणजे आतापर्यंत जालन्याच्या इतिहासात मी बघतोय की प्रत्येक कोणताही पुढारी असेल लक्षाबद्दल कोणी या लेवलवर बोलत नाही, पण हे पन्नास रक्ताचा माणूस तो असा कोणाला उचकून करतोय तर मला माहिती आहे कोण आहे, त्या घरातही डाका टाकतात ते लोक, मला सर्व माहिती आहे, पण याला पनिशमेंट झाला पाहिजे.
एस पी साहेबांनी तुम्हाला काय
हो, मी बोललो त्यांना, ते रायटिंगमध्ये मागतात, आमचे कार्यकर्ता रायटिंगमध्ये तक्रार करू लागले. आणि हे फक्त मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला म्हणून काही लोकांचा एवढं पोट दुखतो आणि काय करायचं म्हणून हे धंदे करू सुरू केलं.
यापूर्वी काही सोशल मीडियावरती बदनामीचं काही झालेलं होतं त्यावेळेस.
ए मी मी एक बा- मी कधी माझ्या विरोधात काही कोणी काही म्हणतो लंगडे फंगडे मी केअर करत नाही. मला म्हणजे हे बालबुद्धीला मी म- डोकंच लावत नाही. पण हे लोक जेव्हा म्हणा हा ज्याच्या रक्तात पन्नास लोकांचा रक्त आहे, जे स्वतः घराचे डाके टाकतात, त्यांचा हाईट झाली हो. म्हणजे माझ्या फॅमिलीबद्दल जर टाकत असेल मी गप्प बसणार नाही.